नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? तर आजचा व्हिडिओ आपला होणार आहे इयत्ता आठवी स्कॉलरशिप एक्झाम मध्ये तुम्ही कुठले पुस्तक वापरायचे आहेत, म्हणजे कोणते पुस्तक तुम्ही वापरायचे आहेत व सराव प्रश्नसंच हा तुम्ही कुठला निवडायचा आहे, ह्याच्यावरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ हा खूप माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्याआधी आपण बघून घेणार आहोत, अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केली आहे, स्कॉलरशिपची बॅच आहे इयत्ता पाचवी व आठवी करिता स्कॉलरशिपची नवीन बॅच स्टार्ट झालेली आहे. आणि आता या बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायला मेगा ऑफर चालू आहे. फक्त आणि फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच मिळून जाणार आहे. फक्त हजार रुपयामध्ये ही बॅच तुम्हाला मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तुमचं ऍडमिशन बुक करायचं आहे. तर ह्या बॅच मध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे तुमच्या शाळेच्या वेळेनुसार क्लास बघायची सुविधा, तसंच जुन्या प्रश्न प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, त्याचसोबत टेस्ट टेस्ट सिरीज, ई बुक हे सुद्धा मोफत मिळणार आहे. तसेच व्हिडिओ डाउनलोड करायची सुविधा सुद्धा असणार आहे आणि डिजिटल बोर्डवरती तुम्हाला लाईव्ह क्लासेस होणार आहे आणि लेक्चर्स तुम्ही अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर मित्रांनो, तुम्हाला अजून काय हवं? एवढी जर मेगा ऑफर मिळते फक्त हजार रुपयामध्ये पूर्ण वर्षासाठी, जर तुम्हाला अशी ऑफर मिळते आणि त्यात तुम्हाला अशा सुविधा मिळत आहेत तर तुम्ही ही बॅच लवकरात लवकर जॉईन करायला हवी असं मला वाटतं. आणि लवकरात लवकर तुम्ही ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून नक्की ऍडमिशन घ्यायला हवं. तर आजचा आपला व्हिडिओ आहे की इयत्ता आठवी करिता, म्हणजे इयत्ता आठवी मध्ये विद्यार्थी जे आहेत एक्झाम देणार आहेत स्कॉलरशिपची, त्यांनी कुठले पुस्तकं वापरावे व कुठले प्रश्नसंच सोडवावे. तर असा व्हिडिओ आहे, माहितीपूर्ण व्हिडिओ, तुम्ही व्हिडिओला पूर्ण नक्की बघा. तर स्टार्ट करूया. तर कोणती पुस्तकं वापरायची आहे? तर सर्वप्रथम प्रश्न येतो, आपण अभ्यासासाठी कोणती पुस्तकं वापरावी? तर स्कॉलरशिप परीक्षेसाठी सर्वात महत्वाची आणि विश्वासार्ह पुस्तकं म्हणजेच बालभारतीची इयत्ता सातवी आणि आठवीची पाठ्यपुस्तके, बरोबर. गणित, मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता ह्या विषयांची तयारी ह्याच पुस्तकांमधून उत्तम प्रकारे होऊ शकते. म्हणजेच की तुम्हाला कुठले पुस्तक आधी घ्यायचे आहे? बालभारतीचे. बालभारतीचे पुस्तक तुम्हाला प्रिफर करायचे आहे इयत्ता सातवी व आठवीचे. त्यामध्ये तुम्हाला गणित, मराठी, इंग्रजी आणि बुद्धिमत्ता ह्या विषय यांची तयारी ह्या पुस्तकांमध्ये सर्वात जास्त चांगल्याने होते. तसेच प्रश्नसंचाची सराव पुस्तके देखील अत्यंत उपयुक्त असतात. बाजारात अनेक प्रशास प्रकाशनांच्या सराव पुस्तिका उपलब्ध आहेत. त्यापैकी बाजारात खूप प्रकारच्या प्रश्नसंचाच्या पुस्तिका उपलब्ध आहेत मित्रांनो, पण त्यापैकी नवनीत, टार्गेट आणि मॉडर्न ह्यासारख्या प्रश्न प्रकाशनांचे पुस्तक वापरणे फायद्याचे ठरते. म्हणजे तुम्हाला नवनीतचं, टार्गेटचं आणि मॉडर्न ह्यांचे प्रश्नसंच बघायचे आहेत आणि ते सॉल्व्ह करून बघायचे आहेत, हे जास्त फायद्याचे ठरते. आता आहे सराव प्रश्नसंच आपण कोणते म्हणजे कोणते बघायला पाहिजे. सर्वाधिक विचारला जाणारा प्रश्न म्हणजे सरावासाठी कोणते प्रश्नसंच निवडावे. यासाठी मी तुम्हाला सांगते, दररोज कमीत कमी एक प्रश्नसंच सोडवा आणि प्रश्नसंचाचे पुस्तक हे मी तुम्हाला सांगितलं आहे नवनीत, मॉडर्न आणि टार्गेटचे. ह्यामध्ये प्रश्नसंच दिले आहेत, ते खूप जास्त चांगले आहेत असं मला वाटतं. सुरुवातीला थोडा वेळ लागेल, पण हळूहळू तुमचा वेग तुमचा वेग आणि अचूकता दोन्ही सुरुवात सुधारतील. म्हणजे तुम्हाला हळूहळू ह्याची प्रॅक्टिस होणार आहे. पण तुम्ही दररोज एक प्रश्न कमीत कमी कमीत कमी एक प्रश्न संच सोडवायचा आहे आणि प्रत्येक प्रश्नानंतर उत्तर पत्रिकेची तपासणी करणे विसरू नका. चुकीच्या उत्तरांवर विशेष लक्ष द्या आणि त्यावर अभ्यास करा. म्हणजे जे तुम्ही प्रश्नपत्रिका सोडवली किंवा प्रश्नसंच सोडवले आहेत आणि त्यातून काही उत्तर चुकीचे होऊ शकतात मित्रांनो, कारण प्रत्येकाला सगळं काही येतं अशातला भाग नाही. उत्तर चुकतात चुकतात सुद्धा, तर ते चुक चुकलेले उत्तर त्याचं तुम्हाला नीट अभ्यास करून घ्यायचा आहे, त्याचं नेमकं उत्तर काय आहे ते जाणून घ्यायचंय, त्याला समजून घ्यायचंय आणि असेच तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. कमीत कमी एक प्रश्न संच सोडवायचा आणि त्याचे उत्तर पत्रिका जी आहे ती सॉल्व्ह करायची. म्हणजे त्याचं तुम्ही ते बघायचं आहे कुठलं उत्तर तुमचं चुकीचं आहे आणि चुकीचं असलेल्या उत्तराला तुम्हाला सुधारायचं आहे की हे कशा प्रकारे याचं काय उत्तर आहे, हे सगळं तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. याच्याने तुम्हाला एक्झाम मध्ये फायदा मिळणार आहे.
आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाची माहिती. आता थोडीशी माहिती बघून घेणार आहोत आपण इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी. ही परीक्षा मुख्यतः इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी असते, त्यामुळे ह्या वर्षी आठवीत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी ह्या परीक्षेची तयारी अगदी सुरुवातीपासून करायची. म्हणजे जर मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की आपल्याला ही एक्झाम द्यायची आहे, तर या परीक्षेची जी तयारी आहे तुम्हाला अगदी सुरुवातीपासून करायची आहे, ज्याच्याने काय होणार आहे की तुम्हाला वेळेवरती त्याचा लोड येणार नाही आणि तुम्ही ती तयारी खूप चांगल्या प्रकारे करू शकणार. तसंच स्कॉलरशिप परीक्षा ही फक्त अभ्यासासाठीच नाही तर स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी एक पायरी आहे, त्यामुळे ही संधी सोडू नका. म्हणजेच की स्कॉलरशिपची परीक्षा फक्त अभ्यासासाठीच नाही तर पुढच्या स्पर्धा परीक्षांची पण तयारी करण्याची एक संधी आहे. म्हणजेच तुम्ही ह्याचा अभ्यास करून सुद्धा दुसऱ्या स्पर्धा परीक्षा ह्या देऊ शकतात, याची ही संधी आहे. तर हा विचार करून आपल्याला याची तयारी करायची आहे आणि तुम्ही यासाठी अशी तयारी करून पुढच्या दुसऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा तयार होणार आहात. तर असा आपला हा आजचा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा double O academy school exam. आणि असेच व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. अजून काही व्हिडिओवरती तुम्हाला म्हणजे काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता, किंवा बॅच सुद्धा तुम्ही आपली स्कॉलरशिपची अकॅडमीने स्टार्ट केली आहे, नवीन बॅच ही तुम्ही जॉईन करू शकता. ही बॅच फक्त हजार रुपयामध्ये मिळून जाणार आहे, तेही पूर्ण एक वर्षासाठी. आणि त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि फक्त हजार रुपयामध्ये तुम्हाला जर एवढं फॅसिलिटीज, एवढे सगळे प्रॉफिट्स, बेनिफिट्स मिळत आहे तर आणखीन काय हवं मित्रांनो. तुम्ही शिकायची म्हणजे परीक्षेची तयारी एकदम चांगल्यापैकी करायला हवी, कारण ह्या बॅचमध्ये तुमच्याकडून हे सर्व करून घेणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिकेचं सुद्धा विश्लेषण होणार आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.